I न्यूज.
Satana उत्तर भाग विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी उज्ज्वला राहुल सोनवणे यांची बिनविरोध निवड झाली. निवडीनंतर समर्थकांनी एकच जल्लोष केला. satana उत्तर भाग विविध सेवा सहकारी संस्थेचे मावळते चेअरमन दीपक भास्कर सोनवणे यांनी आवर्तनानुसार आपल्या पदाचा राजीनामा दिला. संस्थेच्या सभागृहात झालेल्या नूतन चेअरमन पदाच्या निवडीसाठी उज्ज्वला सोनवणे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांच्या बिनविरोध निवडीची अधिकृत घोषणा केली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुनील देवरे यांनी कामकाज पाहिले. निवडीनंतर बोलताना सोनवणे म्हणाल्यात, आपल्या संस्थेच्या शेतकरी सभासदांसाठी कोणत्याही प्रकारची खत व खाद्यांची टंचाई भासणार नाही, यासाठी आपले संचालक मंडळ सदैव कार्यतत्पर राहील, अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली. निवडीप्रसंगी मावळते chairman Deepak Sonawane, vice chairman Anjanabai Borse, संचालक सागर सोनवणे, साहेबराव सोनवणे, शिवाजी रौंदळ, दिलीप सोनवणे, साहेबराव सोनवणे, धनंजय सोनवणे, विलास सोनवणे, सीताराम पिंपळसे, सुरेश नंदाळे यांच्यासह राहुल सोनवणे, पोपट चव्हाण, जगदीश मुंडावरे, धर्मराज सोनवणे, किरण सोनवणे उपस्थित होते.